तुम्ही ज्यांच्या धावण्याला धनुष्यमाणात मांडलेला आहे चोरलेला ते काय योग्य आहे का, का? रोज उठून तुम्ही दिल्लीला उठा काढताय रोज उठून तुम्ही दिल्लीला ज्या उठा काढताय त्या बाळासाहेब ठाकरेंना मानणे शिवसेना प्रमुखांना मान्य आहेत का त्यांना आत्मचिंतनाची गरज आहे त्यांना जर आत्मचिंतनाला कुठे जायचं असेल तर कामाख्या मंदिरामध्ये असेल किंवा अन्य कुठे जायचं असेल त्यांनी जावं आणि आत्मचिंतन करावं आपण जी शिवसेनेबाबत म्हणजे मूळ शिवसेनेबाबत जी विधानं करतो त्यात किती तथ्य आणि सत्य आहे काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कधीच कोणी बांधली नाही भारतीय जनता आज ते बसले ज्यांच्या बरोबर त्यांनी शब्द पाळला नाही त्यांनी बेमानी केली आणि त्या निर्णयामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे सहभागी होते हा सामुदायिक निर्णय होता एकनाथ शिंदे हे त्या सर्व निर्णयामध्ये आमच्या बरोबर हजर होते आणि त्याने कधी विरोध केला नाही त्यांचं मत फक्त त्यांना कोणतं खातं मिळत आहे ह्याच्यावरच होत त्यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्याने सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही म्हणून एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही हे मी वारंवार सांगितलेलं आहे आणि महाविकास आघाडी तयार करून आपल्याला हे सरकार बनवावं लागेल ही भूमिका एकनाथ शिंदे यांची होतीच नाही पण राऊत साहेब तुम्ही जे आता म्हणताय त्यानुसार जर महाविकास आघाडी सरकार स्थापन करताना उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेची अशी भूमिका होती की एकनाथ एक एकना शिंदे हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते झालेच होते ना पण महाविकास आघाडी आज जे त्यांच्यावर बसलेले आहेत अजित पवार त्यांचे इतर सहकारी ज्यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये महाजी शिंदे पुरस्कार देऊन ते स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार या सगळ्यांची भूमिका होती एकनाथ शिंदे चालणारच नाहीत आम्हाला फारच ज्युनियर आहे त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत म्हणजे ना स्वतः ना शरद पवार यांनी सांगितलं तुम्हाला सांगितलं की आम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पद होय उमेदवार नको होय यात चुक लपवायचं काय तसं नसतं ते विधिमंडळ पक्षाच्या ने, नेतेपदी माननीय ने उद्धव ठाकरे साहेबांनी एकनाथ शिंदेची निवड होत दिली नसती ना जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं था। भारतीय जनता पक्षावर मी काय म्हणतो ऐकून घ्या त्याने जर शब्द पाळला असता आमचा फिफ्टी चा तर शिंदे तेव्हा मुख्यमंत्री झाले असते था। प्रश्नच येत नव्हता दुसरं कोणाचं नाव असण्याचा किंवा दुसरं कोणाला पुढे आणण्याचा उद्धव ठाकरे त्या जु बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत त्यांनी एकनाथ शिंदे यांना विधिमंडळ पक्षाचं नेते केलं तिथेच त्यांना तो एक सिग्नल असतो तो दिलेला आहे पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला नाही आणि काल ज्यांनी त्यांचा सत्कार केला माननीय पवार साहेबांनी आणि अजित पवार वगैरे सगळे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही आम्ही यांच्यावर काम करणार नाही नंतर बघा नंतर जे काय घडामोडी घडत असतात तडजोडी घडत असतात त्या पुढल्या गोष्टी पण आम्ही या सगळ्या गोष्टीवरती आता पाणी सोडलं धन्यवाद